नमस्ते. सर्वप्रथम येणाऱ्या दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजची आपली रेसिपी आहे खुसखुशीत अशी तिळगुळाची करंजी, आरोग्यवर्धक आणि पौष्टिक. तर या दिवाळीत किंवा या थंडीच्या दिवसामध्ये ही करंजी बनवायला अजिबात विसरू नका. एकदम साध्या सोप्या पद्धतीने, जास्त वेळ पण लागत नाही आणि खायला एकदम छान चवदार आणि पौष्टिकसुद्धा. तर पावशेर तीळ घेतलेले, तीळ अगोदर व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे, खडे वगैरे काही असेल तर निवडून घ्यायचे ते व्यवस्थित. आणि आता कढई गॅसवर ठेवून हे तीळ जे आहे ते थोडेसे भाजून घ्यायचे, जास्त नाही, थोडेसे तडतडायला लागले की लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. थोडेसे आता तळतळायला लागलेले तर आता गॅस बंद करून घेते. तुम्ही या दिवाळीमध्ये ही तिळाची करंजी खायला किंवा बनवायला अजिबात विसरू नका, कारण खूपच छान लागते. आपल्या ज्या रव्याच्या करंज्या आहेत त्याच्यापेक्षा सुद्धा खायला छान आणि पौष्टिक आहे. आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तीळ भाजून झालेले आहेत आपले, काढून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये थोडंसं गरम करून घ्यायचे. एक वाटी खोबरं घेतलेलं आहे बारीक किसून, थोडंसं गरम करून घ्यायचं. असतील तर थोडेसे आवडत असतील तर ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये तुम्ही थोडेसे भाजून घेतले परतून तरी चालतील. आणि तीळ थंड होईपर्यंत आपण आता गूळ घेणार आहोत किसून. गूळ किसून घेतलेला आहे मी. पावशेर तीळ आहेत तर 200 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आणि तीळ थोडे थोडे करून मिक्सरला वाटून घ्यायचे. जास्त पण एकदम बारीक करायचं नाही, थोडंसं मोठा ठेवायचं. अशा पद्धतीने हे पहा वाटून घ्यायचं. खोबरंसुद्धा आणि ड्रायफ्रूटसुद्धा ह्याच्यातच थोडंसं वाटून घ्यायचं. छान आता मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं वेलची पावडर घालायची. थोडेसे मी वरून घातलेले इथं काजू आणि बदाम वाटलेले. मस्त आता आपलं सारण तयार झालेलं आहे. छान डब्यात ठेवू. आता आपण करंजीसाठी मैदा आणि रवा मळून घ्यायचा आहे. मी एक वाटी मैदा आणि एक वाटी रवा घेतलेला आहे. दोन्ही मिक्स किंवा नुसत्या मैद्याच्या किंवा नुसत्या रव्याच्या केल्या तरी चालतात. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे अगोदर. आणि 2 मोठे चमचे मी साजूक तूप गरम करून ह्याच्यामध्ये घातलेले. आता हे तूप गरम आहे तोपर्यंत आपण चमच्याने छान मिक्स करून घेऊ आणि नंतर पिठाला लावून घ्यायचं आहे एकदम मस्त असं. तूप घातल्यामुळं करंजीची चव एकदमच छान लागते, म्हणून साजूक तूप घातलेलं आहे. तुम्ही तेल वापरलं तरी चालेल.
पूर्ण लावून झालेले तूप आता असा मुटका झाला की थोडंसं आता थोडं थोडं पाणी टाकून हे छान मिक्स करून घ्यायचं, मळून घ्यायचं. घट्ट असा गोळा करायचा. या पद्धतीने तुम्ही करंजी या दिवाळीत नक्की करून बघा. थोडा वेळ आपण आता हा गोळा आहे तो झाकून ठेवू किंवा वरती कॉटनचा कपडा झाकून ठेवला तरी चालेल. अर्धा पाऊण तास झालेला आहे, तर पीठ छान फुगलेलं आहे, आता छान मुरलेलं आहे. आता थोडंसं आणखी आपण याला मळून घेऊ, थोडासा तेलाचा हात घेऊन छोटासा एक गोळा घ्यायचा आणि मळून घ्यायचा आहे, किंवा खलबत्ता हे असेल तर त्याच्यात थोडंसं कुटून घेतलं तरी चालेल. हातानेच मळून घेतलेलं आहे मी. आता थोड्या अशा घेऊन थोड्या लाट्या करून घेते मी. या दिवाळीमध्ये ही चकली नक्की करून बघा तुम्ही, सॉरी करंजी. चकलीचा व्हिडिओ पण काल मी टाकलेला आहे, तो पण नक्की पहा तुम्ही. तर आता एक लाटी मी लाटून घेतलेली आहे. तुम्ही हातावर जर करणार असाल तर छोटे केले तरी चालतील. मी करंजी साच्यावर करणार आहे, त्याच्यामुळं थोडेसे मोठे केलेले आहेत. साच्यामध्ये केल्यामुळे एकदम छान खुसखुशीत होते. आता हे सारण ह्याच्यामध्ये भरून घेऊ आपण. बोटाने चांगलं प्रेस करून घ्यायचं, छान म्हणजे एकसारख्या होतात पूर्ण आपल्या करंज्या. 4-5 करंज्या करून घेते. आणखी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून शेजारतील बेलचं बटन प्रेस करायला विसरू नका. थोड्याशा करून घ्यायच्या आणि लगेच तळायच्या, कारण जास्त वेळ ठेवल्या तर वरून सुकल्यासारख्या होतात करंज्या आणि आपले व्यवस्थित होत नाही, तर म्हणून थोड्या करायच्या आणि लगेच तळायच्या. तोपर्यंत कॉटनच्या कपड्याने थोडंसं झाकून ठेवलं तरी चालतील. तेल गरम झालेले, आता आपण 4-5 मी तळून दाखवते अगोदर. खूप छान होतात आणि चव तर खूपच भारी लागते आणि करायला पण एकदम सोपे आहेत, काही अवघड नाही. बघा किती छान मस्त कलरसुद्धा आलेला आहे.
किती मस्त छान टम्म फुगली आहे बघा करंजी. तर या पद्धतीने तुम्ही एकदा करंजी करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी दोन तळून घेते. मस्त गुलाबी कलरवर तळून घ्यायच्यात. पहा किती मस्त झालेत करंजा. आपल्या रव्याच्या करंजीपेक्षा ही खायला खूप छान लागते. नक्की एकदा करून बघा तुम्ही पावशेर तिळाची अगोदर. मस्त आपली परफेक्ट अशी करंजी तयार झालेली आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका.